नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये, नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, सर्वांनाच प्रतीक्षा लागली आहे 288 कोटी रुपये कधी येतील. हे 288 कोटी कशाचे आहेत की काढणीपश्चात झालेलं नुकसान व पीक कापणी म्हणजे Yield base या दोन्हीचे पैसे कधी राज्य शासन विमा कंपनीला पोच करेल व कधी शेतकऱ्यांना ते पैसे मिळतील. कारण प्रत्येक शेतकऱ्यांना घाई लागलेली आहे की आता ती गरज पण आहे, कारण आता 15 ते 20 दिवसामध्ये पेरणीचा मोसम आहे, सर्वांनाच पैशाची गरज आहे. त्यामुळं आता राज्य शासनानेही यासाठी घाई करणं गरजेचं आहे की तात्काळ दुसरा हप्ता देऊन जे काढणीपश्चात झालेले नुकसान व यील्ड बेसवाले जे लोक आहेत क्लेम केलेले त्यांना पैसे देणं राज्य शासनाचं काम आहे. शेतकरी मित्रांनो, एक 3720 कोटी रुपयाचा पीक विमा राज्य शासनानं आजपर्यंत जाहीर केलेला आहे आणि तो निधी राज्य शासनानं आजपर्यंत विमा कंपनीला वर्ग केलेला आहे. फक्त 288 कोटी रुपये राज्य शासनाकडे आता राहिलेले आहेत, तेही दुसऱ्या हप्त्याचे आहेत. अग्रिमवाल्यांचे पैसे मिळाले, अग्रिम ज्यांना 25% पडला आहे त्यांना पण आता 75% घाई लागलेली आहे. आणि ज्या राज्य जिथे जिथे नैसर्गिक आपत्तीनं झालेलं नुकसान असो व हंगामातील प्रतिकूल परिस्थितीचं नुकसान असो, या दोन स्टिकरचं वाटप झालं आहे, तरी पण जिथं तिसरं आणि चौथं स्टिकर आहे त्यांनाही पैसे आता मिळण्यास काहीही हरकत नाही आहे. कारण राहिलेली रक्कम जी राज्य शासनामार्फत आलेली होती ती आता राज्य शासन हंगामातील प्रतिकूल परिस्थिती व नैसर्गिक आपत्तीनं झालेलं नुकसान ह्या दोन स्टिकरचे पैसे वाटपाचं काम अजूनही चालूच आहे. परंतु भरपूर शेतकऱ्यांना अजून पैसे आलेले नाही आहेत, परंतु त्यांचे पैसे येणार आहेत. काही कारणास्तव, निधीच्या कारणास्तव त्यांचे पैसे आलेले जरी नसतील तर तेही पैसे त्यांचे मिळून जाणार आहेत. तरी शेतकरी मित्रांनो, आता आपण विषय आजचा तो म्हणजे 288 कोटी रुपयाचा. Yield base zero, yield base zero म्हणजे शेतकरी ओरडत होते, त्या यील्ड बेस झिरोवाल्याचे पैसे अजून राज्य शासनाने दिलेले नाही. यील्ड बेस झिरोसाठी सध्या 18 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत, तर काढणीपश्चात झालेल्या नुकसानासाठी 270 कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. त्यामुळे आता हे 288 कोटी रुपये कधी येणार हे सर्वांचीच प्रतीक्षा आहे. परंतु आज तुम्हाला सांगण्याचा उद्देश हा आहे की 288 कोटी रुपये राज्य शासन विमा कंपनीला आता कधी पण देऊ शकतं, कारण इतकी रक्कम आता आतापर्यंत देत आलेली आहे. फक्त आता 288 कोटी रुपये एकदा राज्य शासनाने विमा कंपनीला दिले की यील्ड बेस व जे काढणीपश्चात झालेले नुकसानाचे ज्या लोकांनी क्लेम केलेले होते त्यांचे पैसे मिळायला मार्ग मोकळा होणार आहे. परंतु ते पैसे कधी येणार ह्या अपेक्षेतच सर्वजण बसलेत.
काही जण म्हणतात की अजून नैसर्गिक आपत्ती असो, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती असो, याचे पैसे आले नाहीत. यील्ड बेसवाल्याचे पैसे ह्यांनी देणार आहेत कधी? काढणीपश्चात नुकसानवाल्याचे पैसे देणार आहेत कधी? शेतकरी मित्रांनो, हे पैसे येणार आहेत. राज्य शासनाने ही निधी जाहीर केलेली आहे, त्यामुळे ही निधी त्यांना द्यावीच लागेल. कारण 3720 कोटीमध्ये 288 कोटी रुपये जे आहेत ते फक्त काढणीपश्चात नुकसान व यील्ड बेसवाल्याचे आहेत. त्यामुळे आजपर्यंत जितका निधी दिलेला आहे तो निधी पूर्ण झालेला आहे. आता फक्त 288 कोटी रुपये राज्य शासनाकडून सध्या तरी येणं बाकी आहे. आता यामध्ये वाढही होऊ शकते. राज्य शासन 3720 कोटीमध्ये वाढही करू शकतं, कारण सुरुवातीला 2250 कोटी जी होते त्याच्यामध्ये आत्तापर्यंत 3720 कोटी रुपयेपर्यंतची वाढ करण्यात आलेली आहे. त्यामुळे वेळोवेळी राज्य शासन या निधीमध्ये वाढ करत आहे व वेळोवेळी तो निधी विमा कंपनीला देत आहे. फक्त एकदाच वाढ करत नाही आहे आणि एकदाच विमा कंपनीला देत नाही आहे. टप्प्याटप्प्यामध्ये विमा कंपनीला राज्य शासन पैसे पाठवत आहे. त्यामुळं टप्प्याटप्प्याने शेतकऱ्यांना पैसे विमा कंपन्या देत आहेत. त्यामुळे खूप जणांना प्रतीक्षा आहे की विमा माझा आलेला नाही, विमा माझा आलेला नाही. तर ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले आहेत त्या शेतकऱ्यांचा विमा 100% येणार आहे, त्यात काही वाद नाही. तो नैसर्गिक आपत्तीने झालेलं नुकसान असो, हंगामातील प्रतिकूल परिस्थिती असो, या दोन स्टिकरचा विमा सध्या वाटप चालवला आहे आणि तेही 300-350 कोटी रुपयाचं वाटप आता नैसर्गिक आपत्तीतून झालेलं नुकसान व हंगामातील प्रतिकूल परिस्थिती या दोन स्टिकरचं राहिलेलं आहे. ते 300 ते 350 कोटी रुपयाचं वाटप राहिलेलं आहे. इतर सर्व वाटप संपुष्टात येत आहे, कारण काही जिल्ह्यामध्ये प्रॉब्लेम्स असे झालेत, काही जिल्ह्यामध्ये खूप शेतकऱ्यांचे फॉर्म बाद झालेत, त्यामुळे तिथं वाटपच थांबलेलं आहे. तिथल्या शेतकऱ्यांनीही आता आंदोलनाची भूमिका घेतली आहे काही शेतकऱ्यांनी. त्यामुळं जिथं निधी मंजूर झाला त्या निधी विमा कंपनीला पोच झालेला आहे, परंतु वाटप झालेलं नाही. असे प्रॉब्लेम्स काही जिल्ह्यामध्ये आहेत, कारण खूप शेतकऱ्यांचे फॉर्म बाद झालेले आहेत. त्यामुळे ते शेतकरी आंदोलनाच्या पवित्र्यात आहेत. लातूर जिल्ह्याचीच घटना, 4000 ते 4500 फॉर्म तिथले बाद झालेले आहेत. मग ते नैसर्गिक आपत्तीने झालेलं नुकसान असो अथवा हंगामातील प्रतिकूल परिस्थिती निधी असो, तो निधी त्यांचा दिलेला जरी असला तर तो काही शेतकऱ्यांना अजून वाटप झालेला नाही, परंतु वाटप होईल, कारण त्यांचे प्रॉब्लेम्स आहेत वैयक्तिक जिल्ह्याचा, त्या त्या जिल्ह्याचे प्रॉब्लेम्स असल्यामुळं तो निधी वाटपाला उशीर होत आहे. परभणी जिल्ह्यात काही शेतकऱ्यांना अग्रिम पीक विमा पडला आहे, परंतु काही शेतकऱ्यांना अजूनही वाटप व्हायचं बाकी आहे. परभणी जिल्ह्यामध्ये मी अग्रिम पीक विमा अगोदर पडलेला आहे, परंतु त्यांचा आता 75% पीक विमाही पडणं गरजेचं आहे, परंतु अजून पडलेलं नाही. परंतु अग्रिमही काही शेतकऱ्यांना अजून मिळालेलं नाही, तिथेही काही थोडा सावळा गोंधळ आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये बी 50%च्या वर पीक विमा अजून मला तर वाटतं वाटप व्हायचं आहे, कारण खूप गावातील शेतकऱ्यांचं म्हणणं आहे की आम्हाला विमाच मिळालेला नाही.
मग ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले, सर्व काही व्यवस्थित आहे, DBT active आहे, सर्व असतानाही विमा आलेला नाही. तर धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यासाठी आजच मी अपडेट घेतली की ते सांगतात की अजून सप्टेंबर महिन्यात ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केले त्यांचंच वाटप चालू आहे. मग मीच त्यांना विचारलं की वाटप सुरू आहे पण कोण्या शेतकऱ्याला पैसे पडत नाहीत, तर वाटप कुठं सुरू आहे? ते म्हणतात की कालच्या बुधवारपासून काही शेतकऱ्यांना वाटपाला चालू झालेला आहे. कारण वाशिम जिल्ह्यामध्ये ज्याप्रमाणे कालच्या बुधवारपासून पीक विमा वाटपाला सुरुवात झाली आहे, त्यामुळे काही जिल्ह्यामध्येही पीक विमा वाटपाला सुरुवात झालेली आहे. काही जिल्ह्यामध्ये कॅल्क्युलेशनची प्रक्रिया अजून चालूच आहे, त्यामुळे इतर जिल्ह्याचेही पैसे कॅल्क्युलेशन असो किंवा फॉर्म रद्द झालेला असो, काही शेतकऱ्यांचे रिजेक्ट झालेला असो, काही पीक विम्यामध्ये घोटाळे झालेले आहेत ते घोटाळे असो, अशा घोटाळ्यामुळं काही जिल्ह्याचं वाटप अजून काही रखडलेलं आहे, काही जिल्ह्याचं वाटप थोडकं राहिलेलं आहे. परंतु हे सर्व गोष्टी ह्या हंगामातील प्रतिकूल परिस्थिती व नैसर्गिक आपत्तीतून झालेले नुकसान ह्या दोन स्टिकरच्या झाल्या. परंतु जे शेतकरी प्रतीक्षेत आहेत 288 कोटी रुपयाच्या, सध्या जो निधी जाहीर झालेला तितका सांगतो मी, कारण 18 कोटी यील्ड बेस व्हायला मंजूर झालेला आहे, तर 270 कोटी ही काढणीपश्चात झालेलं नुकसान झालेलं आहे. ह्या दोन स्टिकरचे पैसे राज्य शासनाकडून येणं बाकी आहे, ते टोटल आहे 270 कोटी रुपये. ते कधीही राज्य शासन विमा कंपनीला सुपूर्द करू शकतं आणि त्याच्यानंतर वाटपाला सुरुवात होऊ शकते. कारण ते पैसे आल्यानंतर कॅल्क्युलेशनची प्रक्रिया चालू होईल आणि त्याच्यानंतर ते पैसे वाटप होतील. आता हे पैसे कुणाला मिळतील असं काही जणांचे कमेंट येतील की मला मिळतील का, तर यील्ड बेसचा जो ऑप्शन ज्या जिल्ह्याला आहे, म्हणजे पीक कापणी प्रयोग आधारित जर विमा तुमच्या जिल्ह्याला त्या ट्रिगरनुसार जर मंजूर झाला असेल तर तुम्ही त्या 18 कोटीमध्ये आहात म्हणायला काय हरकत नाही. व काढणी पश्चात झालेलं नुकसान ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केलेले होते आणि ते ट्रिगर ज्या जिल्ह्याला लागू आहे त्या जिल्ह्यात 270 कोटी रुपयेमधून रक्कम पडेल, कारण 270 कोटी ही पूर्ण राज्याची रक्कम आहे काढणी पश्चात नुकसानीची, आणि 18 कोटी आहे ही पण पूर्ण राज्याची रक्कम आहे पीक कापणी प्रयोग आहे म्हणजे यील्ड बेस. याच्यामध्ये राज्य शासन भविष्यात वाढ करू शकतं, वाढही होईल, वाढ करूनही निधी पाठवू शकतं, परंतु सध्या तरी 288 कोटी रुपये राज्य शासनाने ह्या दोन स्टिकरसाठी मंजूर केले आहेत आणि त्यांची प्रतीक्षा सर्व शेतकरी करत आहेत आणि हे पैसे कधीही राज्य शासन विमा कंपनीला देऊ शकतं व शेतकऱ्यांना लवकरात लवकर वाटप पेरणीच्या अगोदर होईल अशी अपेक्षा आहे. कारण इतर सर्व शेतकऱ्यांचे पैसे आता राज्य शासन पेरणीच्या अगोदर टाकल असं काही घटना म्हणजे काही गोष्टी समजत आहेत, त्यामुळं सर्व शेतकऱ्यांचे पैसे पेरणीच्या अगोदर येऊन जावेत अशीच अपेक्षा आहे. आजची अपडेट होती काढणीपश्चात नुकसान व यील्ड बेसवाल्याचे 288 कोटी रुपये राज्य शासन कधीही टाकू शकतं आणि त्याचं वाटप विमा कंपन्या कधीही सुरू करू शकतात. यामध्ये निधीमध्ये वाढही होऊ शकते, एखाद्या वेळेस वाढ करूनही ते टाकू शकतात. धन्यवाद मित्रांनो, अशाच नवीन नवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करून चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.